Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.
I am Makarand Deshpande. I'm wishing happy birthday to Siya. eighth January is her birthday. May her be a bigger star and a lovely, lovely, lovely girl. Lovely mother, lovely father.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव देव झुंबरे, मी ऍक्टर आहे. आत्ताच माझा पाणीपुरी नावाचा चित्रपट हा रिलीज झालेला आहे. माझ्याकडून सिया या परीला खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर तिला तिचे सर्व इच्छा, अपेक्षा, स्वप्न पूर्ण करो, ही माझी परमेश्वर चरणी प्रार्थना. Thank you so much.
Hi, मी प्राजक्ता हनमघर आणि सिया, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday.
खूप बघते ना तुझे. Hi Siya, wish you many many happy returns of the day. आणि मला खरं सांगते, तुझे रील्स खूप आवडतात. मी कितीतरी वेळा तुझे रील्स बघितलेत, लाईक करते, कधी कधी कमेंटही करते. मला खूप मज्जा येते तुझे रील्स बघताना. And God bless you, wish you plenty of success.
नमस्कार, मी सचिन बांगर आणि अ, सिया मला भेटायला आली होती माझ्या पाणीपुरीच्या प्रीमियरला आणि तिचा आठ जानेवारीला वाढदिवस आहे. तर तिला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा सिया, अशीच खूप मोठी हो. आणि ती रील स्टार पण आहे. सासू सुनेच्या तिचे कंटेंट आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा, भारी आहे. एकदा तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. धन्यवाद.
हाय, नमस्कार. मी तुमचा आवडता अभिनेता विशाल गोरे आणि आज एका छोट्याशा चिमुकलीचा वाढदिवस आहे. अं, तिचं नाव आहे सिया. ती एक रील स्टार पण आहे. She is turning four, चार वर्षाची होणार आहे. मी तिचे रील्स बघितलेले आहे. आपणही जाऊन इंस्टाग्रामला तिचे रील्स बघू शकता. आणि अशा एका क्यूट मुलीचा आज वाढदिवस आहे. अं, सिया, तुला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. खूप मोठी हो, अं, असेच रील बनवत राहा, मोठी स्टार बन, मोठी ॲक्टर बन आणि आपल्या आईवडिलांचं नाव मोठं कर. आणि पुन्हा एकदा सिया, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Love you Siya.
Reel star, YouTuber म्हणजेच आमच्या लाडक्या सासूबाई, सूनबाई, क्यूट सिया, तुझा आज वाढदिवस आहे. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नेहमीच अशी क्यूट नटखट राहा आणि खूप मोठी स्टार हो.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी चार वर्षाचा झालोय. मग अं, नाही सॉरी, आज सिया चार वर्षाची झाली आहे, तर तिला माझ्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सियाचं तुम्ही अकाउंट बघा, खूप छान रील बनवते ती. आणि मी मी फॉलो करतो, हां करतो, मी पण फॉलो करतो तिला. तुम्ही पण फॉलो करा आणि नक्की तिचा व्हिडिओ बघा, खूप छान. आणि तिला यूट्यूबला माझ्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत एवढ्या लहान वयात पण. खूप ग्रेट, मला खूप आवडतात तिचे व्हिडिओ.
अरे शिक तिच्याकडनं काहीतरी.
हां ठीक आहे. तर सियाला माझ्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अशीच ग्रो होत राहा, पण थांबू नको.
Hello friends, this is Sonali. माझ्याकडनं सियाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. अशीच लवकर मोठी हो, छान छान रील्स कर. Happy birthday Siya, God bless you.
Hi Siya, माझी छोटीशी सूनबाई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. म्वा.
हाय सिया, वाढदिवसाच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा. तू अशीच यशाची उंच उंच शिखरे गाठावीस हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Happy birthday.
Hello Siya, वाढदिवसाच्या बेटा तुला खूप खूप हार्दिक शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद. मी तुझे व्हिडिओ बघते, खूप सासू सुनांचे खूप सुंदर व्हिडिओ असतात. अशीच तू नेहमी हसत राहा, खेळत राहा, आनंदी राहा. याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. मी सौ संध्या संजय देठे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा नगरसेविका, जालना.